नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. महाराष्ट्रात महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीत चुरस पाहायला मिळत आहे. लोकसभा निवडणुकीसाठी आज चौथ्या टप्प्यातील मतदान पार पडले आहे. असे असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते खासदार प्रफुल्ल पटेल यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याबाबत मोठा गौप्यस्फोट केला आहे. दरम्यान महाविकास आघाडीचे सरकार असताना उद्धव ठाकरे हे भाजपबरोबर जाण्यास तयार होते. एकनाथ शिंदे जे बोलत आहेत ते काहीही चुकीचं बोलत नाहीत, असा मोठा गौप्यस्फोट प्रफुल्ल पटेल यांनी यावेळी केला आहे. तसेच यावेळी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उद्धव ठाकरे यांच्या दिल्लीत झालेल्या एका भेटीचाही उल्लेख केला आहे. त्यांच्या या विधानामुळे पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलं आहे. प्रफुल्ल पटेल हे लोकसत्ता लोकसंवाद या कार्यक्रमात बोलत होते. एवढेच नाही तर महाविकास आघाडीचे सरकार असताना उद्धव ठाकरे, अजित पवार आणि अशोक चव्हाण हे दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटायला गेले होते. मात्र त्यावेळी उद्धव ठाकरे आणि पंतप्रधान मोदी यांच्यामध्ये एक तास चर्चा झाली होती. ते चर्चेसाठी वेगळे बसले होते. याबाबत त्यांचे काही लोक जे आता रोज सकाळी बोलण्यासाठी येतात ते नाकारलीत. मात्र काही लोकांनी हे सांगितलं होतं की उद्धव ठाकरे हे पाऊल उचलणार होते. मात्र उद्धव ठाकरे हे भाजपबरोबर जाण्याचं पाऊल उचलणार होते, असं मोठं विधान देखील प्रफुल्ल पटेल यांनी केलं आहे. दरम्यान प्रफुल्ल पटेल पुढे म्हणाले की उद्धव ठाकरे यांच्याबाबत आज एकनाथ शिंदे जे बोलतात त्यामध्ये काहीही चुकीचे नाही. मी हे गॅरंटीने सांगत आहे, कारण या सर्व गोष्टी त्यांच्याकडून आलेल्या आहेत की उद्धव ठाकरे पुन्हा भाजपबरोबर जाणार होते, मात्र त्यामध्ये काही विलंब झाला किंवा त्यामध्ये काही अडथळे आले असतील. आता आपल्याला त्यांच्यामधील काही जण तत्वज्ञान देतात, असं म्हणत प्रफुल्ल पटेल यांनी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्यावर हल्लाबोल केला आहे. आताही ते सत्तेत जाऊ शकतील का, असा प्रश्न यावेळी प्रफुल्ल पटेल यांना विचारण्यात आला. यावर प्रफुल्ल यावर प्रफुल्ल पटेल म्हणाले, ते जाऊ शकतील की नाही हा विषय वेगळा आहे, मात्र तेव्हा काय झालं होतं हे मी सांगत आहे, कारण मी खरं बोलणारा माणूस आहे, असं देखील प्रफुल्ल पटेल यांनी यावेळी सांगितलं आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.